पितृपक्षानिमित्ताने सर्व रेसिपीज आपल्या चॅनलवरती अपलोड होणार आहे. आधी आपण कटाची आमटी रेसिपी बघितली, त्यानंतर पुरणपोळीची सुद्धा रेसिपी मी शेअर केलेली आहे. आणि आता आपण भाज्या कोणत्या कोणत्या लागतात पितृपक्षाच्या नैवेद्यासाठी ते बघणार आहोत. आज आपण भाजी क्रमांक एक बघणार आहोत, ती म्हणजे लाल भोपळ्याची भाजी. अतिशय चविष्ट होते ही भाजी आणि खूप झटपट होते.
नमस्कार, मी अश्विनी, आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण हिरव्या मिरचीच्या ठेचातील लाल भोपळ्याची भाजी करणार आहोत. अतिशय चवदार होते ही भाजी, तुम्ही या पद्धतीने नक्की बनवा. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया.
लाल भोपळ्याची भाजी करण्यासाठी मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेते. तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये मोहरी आणि जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. त्याचबरोबर थोडासा कढीपत्ताही टाकणार आहे मी. लाल भोपळा मी आधी साल काढून बारीक चिरून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवूनही घेतलेला आहे. जिरी, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी छान तडतडली की आपण हिरव्या मिरचीचा ठेचा याच्यामध्ये टाकून घेऊया. दोन चमचे हिरव्या मिरचीचा ठेचा मी टाकलेला आहे. आता हा तेलामध्ये चांगला परतून घेऊया. हिरवी मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि हो, हिरवी मिरची ही लगेचच जळते, त्याच्यामुळे आपण गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची, हाय अजिबात ठेवायची नाही. मिरचीचा ठेचा चांगला परतल्यानंतर आपण याच्यामध्ये हळद टाकूया थोडीशी. हळदही थोडा वेळ परतून घेऊया. आता फोडणी अगदी खमंग झालेली आहे, चांगली परतून घेतलेली आहे आपण. आता मी याच्यामध्ये लाल भोपळा टाकून घेते. लाल भोपळा अगदी छान बारीक असा कट करून घेतलेला आहे मी. बारीक कट केला ना की तो शिजतोही लवकर. आता हा लाल भोपळाही आपण या फोडणीमध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठही टाकलेलं आहे. आता भोपळा टाकल्या टाकल्या मीठ टाकलेलं आहे, म्हणजे मीठ अगदी छान त्याच्यामध्ये मिक्स होतं. आता आपण दोन मिनिटे हा भोपळा आहे ना तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. नंतर याला एक वाफही येऊ द्यायची आहे. भोपळ्याला स्वतःचं पाणी सुटू द्यायचं आधी आणि नंतर त्याच्यामध्ये लागलं तर थोडंसं पाणी टाकायचं. काही काही भोपळा आहे ना पिकलेला असतो, त्याला पाणी लागत नाही, तो बिना पाण्याचा शिजतो. आणि काही काही भोपळा थोडासा कच्चा असतो, तर त्याला थोडंसं पाणी टाकावं लागतं. आणि आमच्याकडे ना खूप पिकलेला भोपळा आवडत नाही, थोडासा कच्चा असलेलाच भोपळा मी आणते आणि त्याच्यामध्ये मग थोडंसं पाणी टाकते, अगदी चिमूटभर, म्हणजे दोन ते तीन चमचे पाणी टाकायचं. आता मी एक मिनिटासाठी झाकण ठेवलेलं आहे. एक मिनिटभर चांगली दणदणीत वाफ येऊ देऊया. एक मिनिटानंतर आपण झाकण काढलेलं आहे, भोपळ्याला चांगली वाफ आलेली आहे. आता आपण परत एकदा भोपळा परतून घेऊया. आणि आता मी याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर शेंगदाण्याचा कूट टाका, नाहीतर स्किप केला तरी चालेल. पण शेंगदाण्याच्या कुटाने ना अगदी खमंग चव येते भोपळ्याला, म्हणून मी तीन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. आता हा कूट आपण चांगला मिक्स करूया.
शेंगदाण्याचा कूट मिक्स करून झाल्यानंतर मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे. जास्त नाही, तीन ते चार चमचे पाणी आपण टाकणार आहोत याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता चार चमचे पाणी फक्त मी घेतलेलं आहे, अर्धी वाटी सुद्धा नाहीये, त्याच्यापेक्षा कमी पाणी आपण या भोपळ्यामध्ये टाकणार आहे, कारण भोपळा हा लगेचच शिजतो. सर्व साहित्य टाकून झालेलं आहे भोपळ्यामध्ये. आता भोपळ्यावरती आपण झाकण ठेवूया आणि पाच ते सहा मिनिटे गॅसची फ्लेम लो ठेवून आपण हा भोपळा शिजवून घेऊया. पाच मिनिटे झालेली आहेत. आता आपण बघूया भोपळा शिजला आहे का ते. आणि तुम्ही बघू शकता पाणी सगळं आटलेलं आहे आणि अगदी व्यवस्थित म्हणजे पाहिजे तेवढा भोपळा शिजलेला आहे. जास्त गाळही झालेला नाहीये, त्याचबरोबर कच्चाही नाही राहिलेला, मऊसूत असा भोपळा शिजलेला आहे. तुम्ही बघू शकता. आपण चमच्याने बघूया भोपळा शिजला आहे का ते. आणि बघा पाचच मिनिटांमध्ये अगदी व्यवस्थित भोपळा शिजलेला आहे आणि कोरडाही झालेला आहे, ओलसर राहिलेला नाहीये. भोपळा आपला तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. पितृपक्षाच्या नैवेद्यासाठी लाल भोपळ्याची भाजी ही करतातच, आमच्या इकडे तर करतात, तुमच्या इकडे करतात का ते नक्की सांगा. आणि तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही भाजी करा. अजूनही पितृपक्षासाठी कोणत्या कोणत्या भाज्या लागणार आहेत त्याची रेसिपीज आपल्या चॅनलवरती येणार आहेत, तर तुम्ही त्यासुद्धा नक्की बघा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. अशाच मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन. धन्यवाद.